नमस्कार. आत्महत्या करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत, मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा आहे गरिबी व दारिद्र्य. आत्महत्या करण्याचं मुख्य कारण म्हणजे अत्यंतिक प्रमाणात असलेली गरिबी व दारिद्र्य होय. ही गरिबी असल्यामुळे, दारिद्र्य असल्यामुळे, भयानक प्रमाणात दारिद्र्य असल्यामुळे, गरिबी असल्यामुळे, कमवण्याचं कोणतं साधन नसल्यामुळे, मजबुरी व्यवस्था असल्यामुळे माणसाला आत्महत्या करण्याची पाळी येते. कारण जीवन जगण्यासाठी ज्या गोष्टीची आवश्यकता असते, ज्या साधनांची आवश्यकता असते, ज्याची गरज असते, तेच जर नसल, कोणता इलाज नसल, कोणता पर्याय नसल, तर मात्र आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नसतो, इलाज नसतो. म्हणूनच आत्महत्या करण्याची पाळी येते. अत्यंत गरिबी असल्यामुळे पोटाला पोटभर खायला मिळत नाही. लेकराला शिक्षण कसं शिकवावं, लेकराला चांगलं चुंगलं खायला कुठून द्यावं, किराया कुठून भरावा, राशन कसं आणावं, सगळ्या गोष्टी कशा कराव्यात. या आत्यंतिक असलेल्या गरिबीमुळे जीवन कसं जगावं हा प्रश्न पडतो. आणि यामुळे त्याचं डोकं चालत नाही, डोकं चालत नाही आणि काय करावं काय करू नये याच विचारात तो गुरफटतो. आणि त्यातल्या त्यात तो कर्जबाजारी झालेला असतो, कारण त्याने जीवन जगण्यासाठी काहीतरी करण्यासाठी दुसरीकडून कर्ज काढलेलं असतं आणि त्या कर्जाचा पायी त्याचं सर्व गेलेलं असतं आणि तरी त्याचं कर्ज फिटलेलं नसतं आणि त्या कर्जाचं व्याजही वाढत राहतं. आणि यामुळे त्याच्या डोक्यावर दोन्हीकडून ताप निर्माण होतो, दोन्हीकडून टेन्शन येतं आणि त्याला हे टेन्शन सहन होत नाही. यातून मार्ग कसा काढावा हे त्याला सुधरत नाही, त्याला कळत नाही. एकतर अत्यंतिक प्रमाणाची गरिबी, त्यात कर्ज वाढलेलं, चारी बाजूनी संकटच संकट. आणि या कारणामुळे त्याचं डोकं चालत नाही, त्याची बुद्धी काम करत नाही, त्याची बुद्धी भ्रष्ट होते आणि तो डायरेक्ट सरळ सरळ स्वतःला संपवून टाकतो, आत्महत्या करतो. आणि अशा अत्यंतिक गरिबीमुळे, दारिद्र्यामुळे त्याच्यावर आत्महत्या करण्याची पाळी येते. परंतु एवढी दारिद्र्य, एवढी गरिबी आली कशी? कुठून आली, कशी आली? का जन्मजात तो गरीब होता? का जन्मजात त्याला अत्यंत दारिद्र्य होतं? याचा माणसाने विचार करावा, याचा माणसाने परीक्षण करावं, निरीक्षण करावं. काम करून, कष्ट करून, मेहनत करून किती असलेली गरिबी, अत्यंतिक दारिद्र्य दूर करता येतं. म्हणून काम केल्याशिवाय पर्याय नाही, मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही. आत्महत्याच हा काय पर्याय नसतो. खूप दारिद्र्य आहे, अत्यंत गरिबी आहे म्हणून आत्महत्या करणे हा काय पर्याय नाही, हे काही समाधान नाही, हा तोडगा नाही. किती गरिबी असू द्या, अत्यंत गरिबी असू द्या, या दारिद्र्य असू द्या, काम करून, कष्ट करून, मेहनत करून ही गरिबी दूर करता येते, कर्ज फेडता येते, किराया भरता येतो, जीवन जगता येतं, सर्व काही गोष्टी करता येतात. परंतु काम करण्याची इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे. फक्त काम करण्याची आवड पाहिजे, गोडी पाहिजे, कष्ट मेहनत करण्याची जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे. परंतु कष्ट मेहनत करण्याची जर तयारीच नसेल, इच्छाच नसेल, आवडत नसेल, जिद्दच नसेल, तर मात्र जीवन सुंदर होत नाही. अनेक अडचणी येतात, अनेक संकट येतात, अनेक समस्या येतात. मग आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नसतो. किती जरी प्रमाणात दारिद्र्य असलं, या गरीब परिस्थिती असली, तरी ईश्वराने आपल्याला हातपाय दिलेले आहे. म्हणून हे हातपाय, डोळे, तोंड हे सर्व काही आपले रत्न आहेत. म्हणून या रत्नाचा उपयोग करून, या अलंकाराचा उपयोग करून काम करावं, कष्ट करावं, मेहनत करावी आणि आपल्याला हवे ते मिळवावं, पाहिजे ते मिळवावं. काम करून, कष्ट करून, मेहनत करून आपल्याला पाहिजे ते मिळवता येतं, हवे ते मिळवता येतं आणि आपली गरिबी व आपल्या आत्यंतिक प्रमाणात असले दारिद्र्य दूर करता येतं. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा, आत्महत्या करू नका. आत्महत्या काय पर्याय नाही, आत्महत्या काय समाधान नाही.
जीवन एकदाच येते आणि हे जीवन सुंदर आहे, मस्त आहे, मजेदार आहे. म्हणजे जीवनाचा आनंद घ्या, उपभोग घ्या, आत्महत्या करू नका. आपल्याला आत्महत्या करण्याची पाळी का येते, कशामुळे येते? सरळ सरळ माणूस आत्महत्या का करतो? का आत्महत्याचा शेवटचा पर्याय आहे? नाही. आपलं दुःख दूर करण्यासाठी, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी, आपले संकट दूर करण्यासाठी, आपल्या समस्या दूर करण्यासाठी, आपली बिकट परिस्थिती दूर करण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी, आपलं दारिद्र्य व गरिबी दूर करण्यासाठी शेवटचा पर्याय आहे म्हणजे मेहनत आणि कष्ट हो. शेवटचा पर्याय आत्महत्या नाही, तर मेहनत आणि कष्ट होय. श्रम परिश्रम होय. काम करा, कष्ट करा, मेहनत करा, झटा राबा, संघर्ष करा आणि आपली गरिबी व दारिद्र्य दूर करा. कारण काम कष्टाने, मेहनतीने, कष्टाने गरिबी दूर करता येते. अत्यंत गरिबी असल्यामुळे का अत्यंत दारिद्र्य असल्यामुळे का आत्महत्या करण्याची पाळी येते? ही काय येते? काम न करण्यामुळे, कष्ट न केल्यामुळे, मेहनत न केल्यामुळे, परिश्रम न केल्यामुळे. कारण काम करण्याची इच्छाच नाही, कष्ट करण्याची इच्छाच नाही, मेहनत करण्याची इच्छाच नाही, तर मग गरिबी कशी दूर होईल? दारिद्र्य कसं दूर होईल? जीवन कसं सुंदर होईल? म्हणून जीवन सुंदर सुंदर करण्यासाठी, जीवन रंगमय करण्यासाठी, जीवन भव्यदिव्य करण्यासाठी, जीवन छान छान करण्यासाठी, जीवन मजेदार करण्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल, कष्ट करावं लागतील, मेहनत करावं लागेल आणि तुमची गरिबी व दारिद्र्य दूर करावं लागेल. काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि ही गरिबी तुम्ही दूर करा. म्हणून आत्महत्या करण्याची पाळी काय येते? आत्यंतिक दारिद्र्य व आत्यंतिक गरिबी हे कारण असू नये. काम न केल्यामुळे, कष्ट न केल्यामुळे, मेहनत न केल्यामुळे आत्महत्या करण्याची पाळी येते. कारण काम केलं नाही, कष्ट केले नाही, मेहनत केली नाही, हातपाय हलिले नाही, आयता बसून खाल्लं, आयत्या संपत्ती रघोटे ओढल्या, दुसऱ्या जीवावर बसून खाल्लं की मात्र ही आत्यंतिक गरिबी व दारिद्र्य येत असतं. आणि आत्यंतिक गरिबी दारिद्र्य आल्यामुळे आत्महत्या करण्याची पाळी येते. सहज शक्य आहे ना? काम केलं नाही, मेहनत केली नाही, कष्ट केले नाही, संघर्ष केला नाही, लढा दिला नाही, तर आत्यंतिक गरिबी येते व दारिद्र्य येते. आणि आत्यंतिक गरिबी दारिद्र्य आल्यामुळे आत्महत्या करण्याची पाळी येते.
म्हणून आत्यंतिक दारिद्र्य व गरिबी दूर करण्यासाठी शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, संघर्ष करा, लढा द्या, काम करा, काम कोणतंही काम करा, कामात काही लाज नसते. फक्त वाईट कामे करू नका, कोणतंही काम करा, कामात काही लाज नसते. काम करा, आपलं हे पोट भरण्यासाठी, आपलं जीवन जगण्यासाठी, आपलं जीवन सुंदर करण्यासाठी, आपल्या लेकरांचे जीवन सुंदर करण्यासाठी, आपला परिवार सुंदर राहण्यासाठी, आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, आपली मजबुरी व्यवस्था दूर होण्यासाठी, आपलं गरिबी दारिद्र्य दूर होण्यासाठी तुम्ही काम करा, आत्महत्या करू नका. आत्यंतिक गरिबी आली म्हणून या दारिद्र्य आलं म्हणून आत्महत्या करता हे काही कारण नाही. कर्जबाजारी झालो म्हणून आत्महत्या करता हे का कारण नाही. अपयश आलं, या भयानक परिस्थिती आली, घटना घडली, प्रसंग घडला, आत्महत्या करता हे का कारण नाही. म्हणून तुम्ही काम करा, कष्ट करा, मेहनत करा, सर्व अडचणी दूर होतील, सर्व संकटे दूर होतील, सर्व समस्या दूर होतील, तुम्हाला आत्महत्या करण्याची पाळी येणार नाही. म्हणून ही आत्यंतिक दारिद्र्य आणि आत्यंतिक गरिबी तुम्ही काम करून, कष्ट करून दूर करा. कारण एखाद्याने जर काम केलंच नाही, त्याला काम करायचं माहीतच नाही, तो किती जरी श्रीमंत असला आणि जरी त्यानं काम केलं नाही, कष्ट केलं नाही, मेहनत केली नाही, दुसऱ्या जीवावर खाल्लं आणि जी वडिलोपार्जित संपत्ती आहे, धनसंपत्ती आहे, त्या संपत्तीवर तो जीवन जगला, तर त्याला भरपूर संपत्ती जरी असली, तो श्रीमंत जरी असला, धनवान जरी असला, तरी ती संपत्ती संपणार आहे. कारण काम नाही केल्यावर ती संपणारच आहे. ती संपत्ती संपणार आहे आणि लवकरात लवकर संपणार आहे. कारण आयतं बसून खाणाऱ्याला, रिकाम बसून खाणाऱ्याला भरपूर गोष्टीचा नाद असतो, छंद असतात आणि म्हणून त्या छंदापायी, त्या नादापायी, त्या अनेक गोष्टीपायी त्याची सर्व संपत्ती लवकरात लवकर संपून जाते आणि मग तो कंगाल होतो, कंगाल होतो आणि मग त्याला आत्यंतिक दारिद्र्य येते, आत्यंतिक गरिबी येते आणि त्यामुळे तो आत्महत्या करतो. आत्महत्या करण्याची पाळी का आली? आत्यंतिक दारिद्र्य व आत्यंतिक गरिबीमुळे. आणि आत्यंतिक गरिबी आणि आत्यंतिक दारिद्र्य कशामुळे आलं? काम, कष्ट व मेहनत न केल्यामुळे. <clears throat> म्हणून काम करा, जीवन जगण्यासाठी, जीवन सुंदर करण्यासाठी कष्ट करा, मेहनत करा, काम करा, झटा, राबा, संघर्ष करा, तरच तुमची गरिबी दूर होईल, तरच तुमचं दारिद्र्य दूर होईल आणि तुम्ही एक सुंदर छान रंगमय जीवन जगू शकाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.